नमस्कार मंडळी मंडळी काल मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लिफ्टमध्ये एक अपघात घडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तो कदाचित अपघात सुद्धा असू शकतो. बरंच काही असं बोललं जात आहे मराठा बांधवाच्या वतीने किंवा जे काही न्यूज असतील त्यांच्या वतीने सुद्धा तशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. कदाचित तो अपघात नसून घडवण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाते, अशा विषयी चर्चा केल्या जात आहेत आणि याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. नेमका तो अपघात होता की एखादी गोष्ट घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता, याविषयी थोडक्यात एक चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मित्र हॉस्पिटलला एका सहकाऱ्यांच्या वडिलाचं ऑपरेशन झालं, त्या ठिकाणी ते भेटायला गेले होते, अशा पद्धतीचे चर्चा आहेत. त्यानंतर लिफ्टमध्ये बसल्यानंतर त्या ठिकाणी अचानक ती लिफ्ट कोसळली, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरून कोसळली आणि खालच्या एका पहिल्या मजल्यावर म्हणजे खालच्या मजल्यावरती येऊन टेकली. त्यानंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा एक घात झाल्यासारखं किंवा एखादा एखादा अचानक माणूस कसं भूकंपासारखं होते तशा पद्धतीचे ते हादरे बसले होते बसले होते. आता खरं तर हा प्रसंग कसा होता, काय होता, बऱ्याच न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून बरेच काही सहकार्य केलेले मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्यासाठी तो प्रयत्न होता. हा प्रयत्न निश्चित चालू होता. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल की मनोजदादा जरांगे पाटील हे गडावरती गेले होते आणि त्या ठिकाणी सुद्धा एक धारदार जोरात आली जोरात आलेली एक पिकअप मनोजदादा जरांगे पाटीलच्या ते जे सहकारी मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी थांबलेले असताना त्या ठिकाणी धावदार दिशेने ती पिकअप आली आणि त्या ठिकाणी त्या कोसळली, त्या बाजूला येऊन कोसळली आणि सहकारी मित्र एक बाकीचे जे काही लोक होते त्यांनी फटदिशी उड्या मारल्या आणि ते बाजूला गेले होते. आता हा झाला एक विषय. त्यानंतर आंतरवाली सराटीच्या नंतर आंतरवाली सराटीतून जे काही प्रकरण झालं होतं लाठीचार्जचं, तोही आपण पाहिलेले. आणि विशेषतः माझा माहिती माझ्या माहितीप्रमाणे हिंगोली या ठिकाणी सातबाराची एक सभा झाली होती आणि त्या सभेच्या दरम्यान सुद्धा अशाच पद्धतीचा एक घात घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. ते फार मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितले नाही आणि इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं नाही, कारण तर समाज असेल, समाज चिडेल किंवा समाजाच्या माध्यमातून उद्रेक होईल किंवा इतर काही गोष्टी घडतील, या या गोष्टी कुठेतरी टाळण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील अशा गोष्टी बाहेर सांगू शकत नाहीत ते किंवा सांगत नाहीत. आणि मुंबई असेल, ठाणे असेल, तर मुंबईचा प्रवास असेल, ठाण्याचा प्रवास असेल आणि त्यानंतर मुंबईत आपण पोहोचल्यानंतर असेल, त्या ठिकाणी सुद्धा अक्षरशः रातच्या अकरा ते बाराच्या दरम्यान जवळपास ज्यावेळेस आंतरवाली म्हणजे आरक्षणचा जो काही मुद्दा होता त्या टायमाला आरक्षण आपल्याला लागू केलं जाईल अशा पद्धतीचे जे काही घोषणा झाल्या होत्या, शिष्टमंडळ आलं होतं. त्याच टायमाला जवळपास रात्रीच्या टायमाला शंभर ते दीडशे गाड्याचा मोटरसायकलचा ताफा आला होता आणि त्या ठिकाणी ताफा आल्यानंतर असं वाटत होतं की आता काहीतरी होते, काहीतरी कांड घडते, परंतु तसं झालं नाही, तसं काही वाटलं नाही. कारण तर त्या ठिकाणी शिष्टमंडळ आलं. शिष्टमंडळ आल्यानंतर आता जे काही मराठा समाज असेल, इतर समाजाचे जे काही व्यक्ती असतील, माहीत पडल्यानंतर आता काहीतरी घडणार, काहीतरी होईल किंवा एखादं कांड घडू शकते, त्याला सपोर्ट करण्या किंवा करण्याकरता किंवा सहकार्य करण्याकरता जवळपास शंभर दीडशे गाड्याचा ताफा त्या ठिकाणी आला होता. परंतु ते शिष्टमंडळ होतं. आणि आताही सांगितलं जातं की ते मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो काही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ती लिफ्ट असेल ती कोसळली होती. त्या ठिकाणी धावदार जोरात ती खाली आली आणि पहिल्या फ्लोअरवरती ती येऊन थांबली. त्या ठिकाणी झटकासुद्धा जाणवला अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. मग बऱ्याच सर्वसामान्य लोकांच्या, मराठा बांधवांच्या आणि ते खास मनोजदादा जरांगे पाटील यांना आपलं दैवत मानतात अशा सगळ्या लोकांच्या मनात एक भावना व्यक्त झाली होती, हा काही अपघात आहे का की मग प्रसंग घडवून आणण्याचा प्रयत्न केला का, अशा चर्चा होऊ लागल्या होत्या. आणि सध्या तरी चर्चाच आहे, परंतु याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ठोस माहिती किंवा असं काही सांगण्यात आलं नाही की हा अपघातच होता किंवा जे काही लिफ्ट असेल त्या लिफ्टमध्ये काही घडलं होतं असंही दिसून आलं नाही. मग लिफ्टमध्ये जर पन्नास किंवा शंभर लोक जर त्या ठिकाणी बसले तर ती लिफ्ट लगेच दाखवते काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा त्या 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 लिफ्टमध्ये ओव्हरलोड झाला असं ते दाखवते, परंतु तसं दाखवलं गेलं नाही. म्हणूनही शंका निर्माण झालेली आहे, नेमकं काय घडलं होतं, कसं घडलं होतं हे सध्या तरी कोडच आहे. याच्यावरती कोणीही सध्या बोललं नाही. मनोजदादा जरांगे पाटील असतील, त्यांची सहकार्य असतील किंवा न्यूजच्या माध्यमातून किंवा ठोस जे काही हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सध्या तरी काही सांगण्यात आलं नाही. सध्या तरी हे कोडच आहे. आता याच्यात जर काही चर्चा वगैरे झाल्या, काही माहिती समोर आल्या तर नंतर आपण चॅनलच्या माध्यमातून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलवरती माहिती घेण्याकरता नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.